माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते आज MCN news कार्यालयातील बाप्पांची आरती संपन्न झाली. यावेळी त्यांनी शहरवासियांना शुभेच्छा देत शहरातील समस्यांबाबत माहिती दिली आहे.
वरदा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळकी माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न गजहरा गौरी चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रेणू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदन, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
च्या सर्व प्रेक्षकांना, दर्शकांना, त्याचप्रमाणे MCचे सर्व मॅनेजमेंट, सर्व पत्रकार बंधूंना, भगिनींना मी माझ्या शुभेच्छा देतो. आदरणीय रवींद्रजी पवार नेहमी मला बोलवतात आणि सर्व स्टाफ त्या ठिकाणी मला बोलवतो. देवाभाऊसुद्धा त्या ठिकाणी बोलत असतात, आमचे देवाभाऊ ते. आणि म्हणून या दृष्टिकोनातून MCNचा संपूर्ण मराठवाड्यामध्ये एक नेटवर्क आहे आणि त्या नेटवर्कचा मी नेहमी फायदा का घेतो, मी मराठवाड्यात नेहमी जात असतो प्रचाराला, शिवसेनेच्या कामासाठी. तर त्या ठिकाणी MCNचे सगळे तिथले आपले पत्रकार भेटत असतात मला आणि मग ते सांगत असतात. मला आनंद वाटतो की आदरणीय उत्तमसिंगजी पवारसाहेब माझे मित्र, माझे ज्येष्ठ बंधू, त्यांनी हे सुरू केलं आणि हळूहळू संपूर्ण मराठवाड्यात, म्हणजे MCN म्हणजे आपण मराठवाडाच समजू, आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांना त्या ठिकाणी आपल्या छत्रपती संभाजी, मी तर रात्री तुम्हाला माहिती आहे, मी सगळे बातम्या वगैरे पाहत असतो, दिवसा पाहतो वेळ मिळाला तर, आणि रात्री मात्र पाहतो. आणि म्युझिकल साईटसुद्धा खूप चांगली आहे. फक्त काय बातम्या पाहून पण लोकं कंटाळतात कधी कधी, आम्हाला सारखा आमचा चेहरा पाहून पण लोकं पण कंटाळतात, पण म्हणलं नंतर मग काही ना काहीतरी खूप छानपैकी त्या ठिकाणी गाणे वगैरे असतात रात्री वगैरे, मी पाहत असतो ते जुने नवीन हे ते एक लोकांना करमणूक होते. परंतु आज MCNच्या माध्यमाद्वारे एक समाज सुधारकांचं कामसुद्धा त्या ठिकाणी चालतं आहे. म्हणजे लोकांना, विद्यार्थ्यांनासुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन त्या ठिकाणी MCNच्या मार्फत मिळतं. म्हणून मी MCNच्या सर्व चाहत्यांना तर म्हणजे दर्शकांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या सर्व स्टाफनासुद्धा शुभेच्छा देतो. खूप प्रामाणिकपणे यांचं काम चालू असतं. कुठेही त्या ठिकाणी पार्शालिटी किंवा एकाच व्यक्तीच्या पाठीमागे राहणं असं नाही आहे इथं. पवारसाहेब आमचे खूप जबरदस्तपणे त्या ठिकाणी याच्यामध्ये लक्ष देत असतात आणि म्हणून नाहीतर काही ठिकाणी फक्त एकाच चॅनलमध्ये एकाचच चालूच असतं, ते काही आहे काही काही चॅनल. आता तुम्हाला माहिती आहे मोठे चॅनल सगळे कोणाचे गेलेले, सगळे अडाणी अंबानीचेच असतात. म्हणजे कुठं काय असलं तरी म्हणजे एका मोठ्या पक्षाचंच काम ते जास्त करतात, परंतु आपले छोट्या पक्षाचं सगळ्यांचं काम म्हणजे MCN करतात. म्हणून धन्यवाद. मी गणरायाला प्रार्थना केली आत्ता आणि म्हटलं की ज्या शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे आज संभाजीनगर शहर वसलं, खूप मोठं डेव्हलपमेंट झाले, शांत झालं आणि त्या शांत झाल्यामुळे जे म्हणजे त्यावेळेस खूप काही चालायचं, दंगली विंगली सगळ्या थांबवल्या माननीय बाळासाहेबांचा पदस्पर्श झाल्यानंतर आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी शिवसेना पसरली. आज आम्ही सर्वजण उद्धवसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. उद्धवसाहेबसुद्धा शांत संयमी. कालसुद्धा मातोश्रीत मी उद्धवसाहेब आम्ही संजय राऊतसाहेब चर्चा करताना बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी उहापोह झाला, परंतु <clears throat> उद्धवसाहेब डगमगले नाही. तसं आम्हीसुद्धा आम्ही तर अजिबात डगमगलो म्हणजे जे गेले ते गेले, फोडली शिवसेना इतकी मोठी बलाढ्य संघटना फोडली, हे याचं दुःख मला कायम आहे. कारण मी या सर्व पोरांना मीच मोठं केलं, त्यांना पदं दिले, कोणाला महापौर केलं, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, कोणाला पंचायत समिती अध्यक्ष केलं, कोणाला स्टँडिंग कमिटी चेअरमन घेतलं, सगळे पदं दिले. पण हे सगळे लोक त्या ठिकाणी फुटले, त्याचं दुःख मला पण. परंतु एक आहे, गणरायाला तीच प्रार्थना केली, ते फुटणारे लोक आहे, कोणामुळे फुटले हे माहिती आहे. आता इथे काही राजकीय काही जास्त मी बोलत नाही, तर ते म्हणतील की त्याच्याकरता बोलावं लागतं मला. पण <clears throat> ज्यांच्यामुळे फुटले ना त्यांची परिस्थिती आज काय पहा, रडकुंडी आले ते. आज मराठा आंदोलनामुळे त्या ठिकाणी संपूर्ण मुंबईत किंवा सगळीकडे त्या ठिकाणी खूप मोठं हे चाललं आहे. आणि देवेंद्र भाऊ त्या ठिकाणी तिथले देवेंद्र भाऊ ते तर अगदी परेशान झाले. आज मी एका वर्तमानपत्रात वाचलं की एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा हात लावून सांगितलं की मी आरक्षण मिळवून देणार. ते आता म्हणतात नाही, ते पाहावं लागेल, असं नाही तसं नाही. म्हणजे इतके बिचारे लोकं आले तिथे, त्यांची काही व्यवस्था नाही, काही नाही. जरांगे पाटलांनी खूप म्हणजे मेहनतीने त्या ठिकाणी हे संघटन केलं. नाही तर अनेक जण संघटन करतात आणि नंतर मग गडबड करतात, पण तिथे मात्र त्यांनी त्या ठिकाणी ज्या पद्धतीने संघटन केलं, खरं मानावं लागेल. आमचे बरेच खासदार आमदार काल गेले होते आणि आमच्या पक्षाचासुद्धा सपोर्ट त्यांना आहेच की कुठेही काही असलं तरी शांतता ठेवावं. उद्धव साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो आणि तुमच्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा ते चांगले दिवस होते ते परत आणण्याचा प्रयत्न गणरायाच्या कृपेने आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश. गणपती बाप्पा मोरया.